नमस्कार मित्रांनो, पुढील 1 ते 2 मिनिटांमध्ये आपण कुंभमेळ्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत संक्षिप्त रूपात. तर आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर कुंभ म्हणजे काय? तर पहिले तर कुंभ या शब्दाचा अर्थ होतो घडा अथवा कलश. आता याचा डिरेक्टली संबंध आहे अमृत कलशाशी. तर तो कसा आहे आपण बघणार आहोत. तर पहिले कुंभमेळा हा कुठे कुठे भरतो? तर भारतामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. पहिला हरिद्वार, दुसरा प्रयागराज, तिसरा नाशिक त्र्यंबकेश्वर आणि चौथा म्हणजे उज्जैनला. आता हा कुठल्या कुठल्या नदीकाठी भरतो? तर पहिले हरिद्वारला गंगा मैयाच्या काठी, त्यानंतर प्रयागराजला त्रिवेणी संगम, गंगा यमुना सरस्वतीच्या त्रिवेणी संगमाकाठी, त्यानंतर त्र्यंबकेश्वरला वृद्ध गंगा म्हणजे गोदावरी मैयाच्या काठी आणि चौथा उज्जैनीला क्षिप्रा नदीकाठी. अशा प्रकारे 4 नदीकाठी आणि या 4 क्षेत्री कुंभमेळा भरतो. आता तो या 4 क्षेत्रीच का भरतो? त्याच्यामागे पौराणिक कथा आहे. तर जेव्हा समुद्र मंथन झालं, 14 रत्न बाहेर निघाले, त्यानंतर 15वा कलश त्यातनं बाहेर निघाला, तो होता अमृत कलश. आता या अमृत कलशाला बघून देवदानवांमध्ये घनघोर युद्ध झालं. तर याला 2 कथा सांगितल्या जातात. एक म्हणजे भगवान विष्णूंनी तो कलश आपल्या सेवकाला म्हणजे पक्षीराज गरुडाला दिला. गरुडाजवळ जेव्हा तो सुरक्षिततेसाठी दिला तेव्हा त्यातले 4 थेंब पृथ्वीवरती या 4 क्षेत्री पडले आणि म्हणून तिथे हा कुंभमेळा भरतो. आणि अजून दुसरी कथा अशी की देवगुरु बृहस्पतीकडे तो कलश दिला, तर बृहस्पतींनी तो लपवण्यासाठी पृथ्वीवरती ते आले आणि जिथे जिथे तो कलश ठेवला म्हणजे या 4 क्षेत्री, तिथे तिथे आपण हा कुंभमेळा भरवतो अथवा तो भरला जातो. अशा प्रकारे ही त्याची या 4 क्षेत्राशी असलेल्या संबंधाची गोष्ट. कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? तर कुंभमेळा हा 12 वर्षांनी भरतो. तो 12 वर्षांनीच का भरतो? त्याच्यामागे ज्योतिषाची थोडी आपण संकल्पना लक्षात घेऊयात. गुरुग्रह बृहस्पती जो ग्रह आहे तर त्याचं जे भ्रमण आहे, तर प्रत्येक राशीतनं भ्रमण करायला गुरुग्रहाला 1 वर्षाचा कालावधी लागतो आणि 12 राशीतनं भ्रमण करायला गुरुग्रहाला जवळपास 12 वर्ष लागतात आणि या 12 वर्षांनंतर मग कुंभमेळा भरण्यात येतो. आता बघा, कुंभमेळ्याचे प्रकार किती? तर पूर्ण कुंभ, अर्धकुंभ आणि महाकुंभ असे त्याचे प्रकार आहेत. आता दर 12 वर्षांनंतर जे कुंभमेळे भरतात त्याला पूर्ण कुंभ म्हणतात. अर्धकुंभ काय? तर अर्धकुंभ हा फक्त प्रयागराज आणि हरिद्वारला भरतो, तो दर 6 वर्षांनी भरतो. तिसरा आहे महाकुंभ. तर महाकुंभ का? तर हा महाकुंभ फक्त तीर्थराज प्रयाग, श्रीक्षेत्र प्रयाग इथेच भरतो. त्याचं कारण असं की प्रयाग हे महाक्षेत्र आहे. प्रयाग हे सगळ्या तीर्थांचा राजा आहे. प्रयागला गंगा यमुना सरस्वती या त्रिवेणीचा संगम आहे, जे आद्य क्षेत्र समजलं जातं. आणि जेव्हा 12 12 12 वर्षाचे हे जे कुंभ आहेत, पूर्ण कुंभ आहेत, असे 12 कुंभ जेव्हा पूर्ण होतात म्हणजे त्याला जवळपास 144 वर्ष लागतात. तर 144 वर्षात हे 12 कुंभ पूर्ण झाले की 12वा कुंभ हा जिथे भरतो त्याला पूर्ण महाकुंभ असं म्हणतात. तर हा महाकुंभ फक्त प्रयागराजला भरतो. आपण फार भाग्यशाली आहोत की आपल्या उपस्थितीत यावर्षी 2025ला महाकुंभ भरण्यात येतोय, तो यावर्षी आहे. तर 144 वर्षांनंतर पुन्हा आता हा जो योग आहे तो जुळून येणार आहे. तर त्यावेळेस आपण नसू, तर त्यामुळे यावर्षीचा कुंभ आहे अतिशय महत्त्वाचा. महत्त्वाचं असं की कुंभ या चारही ठिकाणी जिथे पूर्ण कुंभ होतो म्हणजे हरिद्वार, उज्जैन, त्र्यंबकराज आणि प्रयागराज, तर याला फार महत्त्वाचं आहे की गुरुग्रह कुठल्या राशीत आहे आणि सूर्यचंद्र कुठल्या राशीत आहे. ही ग्रहदशा बघून मग या चारही ठिकाणी 12 वर्षात चारही ठिकाणी कुंभमेळा साजरा करण्यात येतो. आणि हा महापर्व आहे, यामध्ये भारतातले सगळे साधू, संन्यासी, यती, अवधूत या कुंभमेळ्यात येतात. यात 6 महत्त्वाचे पर्व असतात ज्याला शाही स्नान म्हणतात. त्याच्यामध्ये पौष पौर्णिमा, त्यानंतर अमावस्या, त्यानंतर मग वसंत पंचमी, मकर संक्रांती, महाशिवरात्री हे महापर्व आहेत. या महापर्वात शाही स्नान होतात आणि वर्षभर मग आपण या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करू शकतो मग आणि याने आपण पुण्य अर्जित करू शकतो. तर ही अशी महाकुंभाची माहिती तर आपल्याला कशी वाटली मला जरूर कमेंटमध्ये कळवा. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.